एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं स्वप्नालीच्या नवीन ब्लॉगमध्ये. दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे, तुमच्या पण दिवसाची मस्त सुरुवात झालेली असेल. आणि सगळ्यात पहिले सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार, तर आज गुरुवारचं नेहमीप्रमाणे पारायण आहे आणि मी ऑफिसला पण गेले नाही कारण पारायण होतं, त्याच्यामुळे मग म्हटलं चला आता उद्या जाऊया. आणि आज शिवजयंती पण आहे आणि तुम्हाला शिवजयंतीच्या पण खूप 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 शुभेच्छा. तर जस्ट आता मी सगळं रेडी झालं, पूजा वगैरे मांडून घेतली, आता फक्त पारायण वाचायचं आहे. तर पटकन आता पारायण वाचून घेते. आणि तर आज घरूनच काम करणार आहे मी, कारण म्हटलं नको शिवजयंतीची पण गर्दी असेल, पारायण सकाळी उठून वाचलं असतं त्यात काही प्रॉब्लेम नाही, पण शिवजयंतीची खूप बाहेर गर्दी आहे. मग म्हटलं चला जाऊ द्या आजच्या दिवस ऑफिस, तसं एकच दिवस राहिले, मग मी शुक्रवारी जाईल ऑफिसला. तर चलो मग पटकन आता वेळ न वाया घालता मी पटकन पारायण करून घेते. एकतर दिवस एवढा छोटा झालाय ना, अजिबात कामांना दिवसच पुरत नाही. म्हणजे सकाळचे दहा अकरा बारा कधी वाजून जातात ना हेच कळत नाही. आणि जेवायला डायरेक्ट बारा एक दोन वाजतात, कधी एवढा टाईम जातो ना. सकाळी उठायलाच आठ नऊ वाजतात आणि सकाळी उजेड पण थोडंसं आता म्हणजे लवकरच होतो, पण असं वाटतं की खूप दिवस छोटा झालाय. किती पण लवकर उठा फायनली तेवढा टाईम होतोच. आणि आज तर ऑफिसचं पण मला काही टेन्शन नव्हतं, कारण घरूनच मी काम करणार होते. ऑफिसला जायचं म्हटलं की सकाळी लवकर उठायचं, परत सगळं आवरायचं, पारायण वगैरे करायचं, किंवा जर पारायणाला वेळ भेटला नाही तर डायरेक्ट संध्याकाळी पारायण करायला घ्यायचं. मग ते पारायण सकाळच्या वेळेतच केलेलं बरं पडतं. त्याच्यामुळे मग म्हटलं चला आज आपण घरूनच काम करूया, पारायण पण होईल, बाकी सगळे कामं पण होतील. कारण पारायण असल्यानंतर बाकी पण खूप सारे कामे करावे लागतात. मग म्हटलं नको आज ऑफिसला जायला, डायरेक्ट उद्याच सकाळी म्हणजे शुक्रवारीच जाऊया, कारण माझा ऑफिसचे ऑलरेडी तीन दिवस सॉरी दोन दिवस झालेले आहे, तिसरा दिवस बाकी आहे. मग काही एक दिवसाने काय फरक पडणार. मग म्हटलं शुक्रवारी जाऊया आणि बाकी सगळे पण शुक्रवारीच येणार होते. मग म्हटलं नको जायला, आपण शुक्रवारी सगळे जाऊया. म्हणजे सगळे असल्यानंतर कसं तिथं पण टाईम लवकर निघून जातो, कारण ऑलरेडी म्हणजे सहा तास बसणं इतकं सोपं नाही, कारण सहा तास इतकं बोर होतं ना. पहिले सात आणि आठ तास बसत होतो, पण आज म्हणजे आत्ता सहा तास कंपल्सरी केले ना, असं वाटतं की कधी आपले सहा तास होतील म्हणजे घड्याळाकडे लक्षच राहतं. जेव्हा टॅप करतो ना तेव्हा टाईम बघून ठेवतो आणि जेव्हा असं वाटतं की कधी हा सहा तासाचा टायमिंग कमी होईल. म्हणजे आता सहा ताससुद्धा खूप वाटायला लागले. पहिल्या सात आणि आठ तास थांबत होतो, पण आता एवढं म्हणजे सारखं घड्याळाकडेच लक्ष राहतं, कधी होईल कधी होईल कधी होईल. आणि ऑफिसमध्ये गेल्यानंतर पण मग बाकीचं पण हे असतात, मग थोडंसं लेटच होतं जायला, नऊ दहा वाजतात. मग येण्यासाठी पाच साडेपाच होऊन जातात. मग तिथून आल्यानंतर अक्षरशः म्हणजे तिथं एवढा ए सी फुल असतो ना, त्याच्यामुळे अजिबातच इच्छा होत नाही घरी आल्यानंतर पारायण हे ते करायची. मग असं कंटाळा याच्यात वाचलं ना मग मन पण लागत नाही ना, आपण मग काही गडबड करतो वाचनात. त्याच्यामुळं मग मी सकाळीच जास्त पारायण करून घेते, कारण मन नाही लागलं तर मग वाचून काहीच उपयोग नाही आहे त्या पारायणाचा, आपल्याला पण काही उपयोग होत नाही. मग असं वाटतं की कधी एकवीस अध्याय पूर्ण होतील आणि कधी आपलं सगळं वाचून होईल, थोडा आराम करू. आणि जर आल्यानंतर जर आरामाला सुरुवात केली ना मग तर झालंच, मग डायरेक्ट सहा सात वाजता उठता उठता त्यानंतर परत संध्याकाळचा स्वयंपाक असतो आणि गुरुवार असल्यामुळे इतकी भूक लागते ना, तर त्यामुळं मग हे सगळं बघून मी शक्यतो म सकाळीच वाचत असते. सकाळीच पाठीमागच्या गुरुवारी तर सकाळी पहाटे पाचलाच उठले, सगळं टिफिन वगैरे आवरून पारायण वाचून घेतलं आणि त्यानंतर मग खिचडी वगैरे बनवली. म्हणजे सगळं सगळंच बघून जावं लागतं, घरातलं पण सगळं आवरूनच जावं लागतं. त्याच्यामुळे मी म्हटलं नकोच आता शुक्रवारी आपण एक दिवस करूया. आणि आत्ता चला मग मी फुलं वगैरे तर काही आणलेले नव्हती, मग खाली गेले पटकन आणि फुलं वगैरे घेऊन आले आणि करायला गेले एक झालं एक. हे सगळे जे कुंकवाचे मी म्हणजे जे कलशावर बोटं ओढले होते ना ते सगळं कुंकू खाली लागून गेलं. म्हणजे करायला जातो एक माणूस आणि होतं दुसरंच. आता सगळं मला ही फरची क्लीन करावी लागेल आणि ते लाल डाग आहे ना जास्त जात पण नाही लवकर. आता मला ते पूर्ण पाण्याने किंवा असं ब्रशने घासून काढावे लागेल, कारण ही व्हाईट फरची आहे ना त्याच्यामुळे ते लाल डाग असे लगेच दिसून येतात. मग काय म्हणजे किती खरंच इतकं वाढ किती काम वाढतं ना हेच बघू शकतो आपण. आपण करायला जातो एक आणि आयुष्यात आपलं दुसरंच काहीतरी घडून जातं. घाई गडबडीमध्ये पण होतं, कारण ऑलरेडी दहा साडेदहा वाजले होते आणि मला बाराच्या आत पारायण पू पूर्ण करायचं होतं, कारण आत्ता वाजलेले होते दहा साडेदहा आणि पूजा वगैरे मांडता मांडता मला अकरा होणार होते. तर मग बाराच्या आत म्हणजे एक तास तर लागतोच ना. मग कधी कधी थोडंफार पाच दहा मिनिट एक्स्ट्रा पण लागून जातं. त्याच्यामुळे माझं सगळं घाई गडबड चालू होती की आपलं पारायण बाराच्या आत झालं पाहिजे. इतकी घाई करायला गेले आणि त्याच्यामुळे हे असे कामं वाढून ठेवले गेले. तर मी हे जे Swami समर्थ महाराजांच्या साईडने जे बसणं हे आहे आणि असे जे पान हे आहे त्यांच्या पादुका हे सगळं ठेवते पूजेच्या वेळेस. आणि हे Swami samartha महाराजांचं जे मी गणपतीच्या वेळेस आउटलाईन काढलेली होती, म्हणजे डेकोरेशन केलेलं होतं ना, ते मी हे Swami samartha महाराजांचं मी माझ्या पूजेच्या पाठीमागे ठेवते. पण आता ते मी वरती चिटकून दिलं आहे, कारण ते तिथेच पाठीमागच्या वेळेस तिथेच डेकोरेशन होतं, पण ते टू सायडेड चिकट टेपने किती पण चिपका ते काही चिपकतच नव्हतं. मग ह्या वेळेस जास्त टेप लावला आणि चिटकून घेतला. आता बघू ते जास्त म्हणजे सारखं पडतच असतं, मग म्हणून मी लावत नव्हते, कारण स्व म्हणजे ते सारखं पडल्यानंतर पण चांगलं वाटत नाही, त्याच्यामुळे मी खालीच ठेवलं होतं. पण ह्या वेळेस मी जास्त टेप लावले आणि म्हटलं चला आता बघूया कितीक दिवस राहतं आणि कितीक नाही. तरी पण मी जास्त पॅक केलं आहे. गणपती बाप्पा जेव्हा आले ना तेव्हाच मी ठरवलं होतं की Swami महाराजांची आपण काहीतरी थीम करूया, म्हणजे डेकोरेशनमध्ये. तेव्हाच मी हे बनवलं होतं आणि मी सगळं तसंच ठेवलेलं होतं. पण ते सारखं सारखं हे कसं आपल्या ऑनलाईन ते टू सायडेड टेप किती पण लावा ते व्यवस्थित चिपकत नाही. चार पाच दिवस ते व्यवस्थित राहतं आणि परत थोडं थोडं पडायला सुरुवात होते. त्याच्यामुळं मग मी ते वरती लावत नव्हते. पण आता जास्त आणलाय टेप तर म्हटलं चला आता एकदा लावून घेऊया. आणि फायनली पूजा मांडून झाली. असं काहीतरी माझी पूजा मी मांडली होती. Swami इतके छान दिसत होते ना. आणि ह्या माळा पण मी आणल्या होत्या. प्रत्येक म्हणजे जे देवाऱ्यात देव आहे ना सगळ्यांसाठी ह्या माळा आणल्या. मस्त आता मी पारायण करून घेते, कारण पारायणाला ऑलरेडी खूप उशीर झाला आहे. म्हटलं चला आता पारायण करून घेऊया. आणि पूजेचा माझा हा असा लुक दिसत होता. इतकी छान पूजा मांडून झालेली होती ना, असं असेल ना आणखीन प्रसन्न वाटतं वाचायला. आणि मग आता वाचायला घेते, कारण खरंच खूप उशीर झालाय. बाराच्या आत पहिले वाचून झालं पाहिजे. आणि तर चला तर मग त्यानंतर आपण भेटूया आता. पहिलेच तुम्हाला म्हटले होते टाईम कधी जातो ना हेच कळत नाही. आणि थोडंसं पारायण झाल्यानंतर इतकी झोप लागली ना, मस्त साबुदाणा वडे केले आणि त्यानंतर त्याच्यासोबत मस्त पापड्या वगैरे तळल्या, दही आणि ते खाल्लं. त्यानंतर मग इतकी डेंजर झोप लागली ना, मग मी डायरेक्ट झोपूनच घेतलं. म्हटलं चला एक दीड तास मस्त झोपूया. झोपेतून उठल्यानंतर खरंच इतकी भूक लागली होती ना, गुरुवार असल्यानंतर उपवास होतो आणि ते मला जास्त साबुदाणा वगैरे तेलकट ते पण आवडत नाही. मग मी एक दोनच साबुदाणा वडे खाल्ले होते, त्याच्यामुळे मला इतकी डेंजर भूक लागली. मग मी कालच रात्री मटकी भिजत टाकलेली होती. म म्हटलं चला मस्त संध्याकाळी मटकी आणि जिरा राईस आणि त्यासोबत बाजरीच्या भाकरी बनवूया. तर मस्त बाजरीच्या भाकरी मी बनवणार होते, त्यासोबत राईस आणि मस्त काळी भाजी.
कारण भूक लागते. मग म्हटलं चला मस्त. आणि खूप दिवस झाले मी काळी भाजीच बनवलेली नव्हती आणि तर मला असं लक्षात आलं, म्हटलं चला आज पण आपण काळी भाजी बनवूया. मस्त मटकी भिजत टाकलेली होती. पहिले मी काय केलं, मटकी ना मटकी थोडी पहिले उकडून घ्यायची. जे आपण म्हणजे स्वयंपाकाला लागतो ना त्याच्या पहिलेच थोडी मटकी आपले हे कढाईत घ्यायची आणि थोडंसं तिला उकडून घ्यायचं, म्हणजे ती जास्त मग आपल्याला भाजी जास्त उकळून द्यायची वेळ येत नाही आणि मटकी जास्त अशी टसटस पण लागत नाही, एकदम भारी शिजते ती. त्याच्यामुळे पहिलं थोडं पाणी टाकून मस्त मटकी परतून घ्यायची, म्हणजे शिजून घ्यायची. आणि शिजत शिजत आली ना त्यात थोडंसं तेल टाकायचं आणि मग ती परतून घ्यायची. परतलेली मटकी मग त्यात टाकायची, इतकं छान लागतं ना. काळ्या भाजीची तर रेसिपी तुम्हाला माहीतच आहे. पहिले कांदा, टोमॅटो, मिरच्या, लसूण सगळं मी एकदा भाजून घेते मस्तपैकी आणि थोडं कढाईमध्ये मग ते फ्राय करून घेते आणि मग त्यानंतर त्याची पेस्ट बनवते. आणि कधी पण तुम्हाला जर काळी भाजी खाऊन जर ॲसिडिटी होत असेल ना, तुम्ही टोमॅटो अर्धा टोमॅटो त्या काळ्या भाजीत टाकत जा पेस्ट करून, इतकं म्हणजे तुम्हाला ॲसिडिटी पण होणार नाही आणि खूप छान भाजी लागते. मी तर अजिबात काहीच टाकत नाही, म्हणजे खोबरं वगैरे किंवा डाळी किंवा तांदूळ वगैरे खरंच काहीच टाकत नाही. आणि त्यानंतर मग इतकी छान आपली भाजी बनवून रेडी होते. एकदम साध्या सिंपल पद्धतीने करते, पण इतकी मस्त टेस्टेड होते. आणि जी पेस्ट तयार झाली ना त्यात मग जास्त तेल मस्त थोडंसं गरम होऊन द्यायचं आणि मग त्यात तुम्ही जी पेस्ट बनवली ना ती दहा पंधरा मिनिट कमी गॅसवरती चांगली फ्राय करून घ्यायची. इतकी जास्त फ्राय करायची ना की तिला असा एकदम मस्त गोल्डन कलर आलेला पाहिजे. आणि त्यात मग जे तुमच्याकडे बेसिक वगैरे मसाले आहे ना ते सगळे मसाले टाकून द्यायचे. जास्त तर मसाले काही लागत नाही तुमच्याकडे, काळा मसाला वगैरे, आणि तुम्ही सवाईचा काळा मसाला वापरा, इतका छान मसाला आहे ना, मी तर प्रत्येक भाजीत तो वापरते. मस्त जे आपल्याकडे कांदा लसूण पेस्ट किंवा हळ हळद पावडर, लाल मिरची पावडर, पनीर मसाला, थोडे मॅगी मसाला, असं जे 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 थोडे थोडे प तुमच्याकडे मसाले अवेलेबल आहे ना ते तुम्ही घरचे टाकू शकता बेसिक मसाले. आणि त्यानंतर ते पण थोडे पाच दहा मिनिट फ्राय करून घ्यायचं आणि जे आपण फ्राय केलेली मटकी आहे ना ती त्यात ॲड करायची आणि थोडं दोन तीन मिनिट चांगलं ते परतू द्यायचं. आणि नंतर मग थोडंसं पाणी ॲड करून कोथिंबीर वगैरे टाकून मस्त त्याला थोडी दहा पंधरा मिनिट उकळी येऊन द्यायची. इतकी छान, खरंच इतकी भारी भाजी होते ना, म्हणजे भाजी करतानाच इतका भारी वास येतो ना की असं अक्षरशः मला तर असं वाटत होतं की डायरेक्ट आत्ताच जेवायला बसावं. आणि आत्ता पण म्हणजे सकाळी एक मी काम करता करता पूजा मांडता मांडता एक काम वाढून ठेवलेलं होतं आणि आत्ता पण माझ्यासोबत तसंच झालं. मी करायला गेले एक आणि झालं एक. मी जी मटकीची प्लेट ठे म्हणजे त्यात थोडंसं पाणी ठेवलेलं होतं, मटकीमध्ये थोडं जास्त पाणी टाका आणि ते पाणी तसंच म्हणजे थोडंसं काढून घ्यायचं, कारण ते पाणी जर तुम्ही मटकीत ॲड केलं ना इतकं भारी लागतं ना, म्हणजे टेस्ट आणखी वाढते. आणि ती मटकीची प्लेट अशी उचलायला गेले आणि सगळं जे आपले म मसाल्याचा डब्बा आहे ना त्यात ते सगळं पाणी सांडून गेलं, म्हणजे त्या जे जे आपण झाकण लावतो ना त्यातच सांडून गेलं. त्याच्यामुळे मला परत ते मग झाकण लावण्या म्हणजे झाकण परत धुवावं लागलं, सगळं ते सुकवावं लागलं. म्हणजे सारखं काही ना काही असे कामं व घाई गडबडीत आपण जर एखादी गोष्ट करायला गेलो ना तर हे असे कामं वाढूनच ठेवलेले असतात. त्याच्यामुळे कधी पण आहे ना एकदम हळूवारपणे कामं केले ना तेच बरे पडतात. हे असं खूप घाई गडबडीत एखादी गोष्ट आपण फास्ट करायला जातो पण आणखी चार कामे वाढून ठेवतो. भाजीचा वासच इतकं भारी येत होतं ना, मला डायरेक्ट असं वाटत होतं डायरेक्ट आता जेवायला कुणीतरी आयत्या भाकरी करून द्यावं आणि भात करून द्यावं आणि डायरेक्ट जेवायला बसवलं. खरंच अजिबातच इच्छा होत नाही की सं सकाळी असं वाटतं की काही नाही चला उपवास आपण कसं पण काढूया, पण संध्याकाळी असं वाटतं की सहा सातलाच आपल्याला कुणीतरी आयतं जेवण दिलं पाहिजे आणि स्वामींना नैवेद्य दाखवावा लागतो. त्याच्यामुळं मग म्हटलं चला आता स्वामींना हे सगळं झाल्यानंतर नैवेद्य दाखवू. मटकी उकडते तोपर्यंत मटकी पण होईल आणि त्यानंतर मग राईस टाकल आणि भाकरी बनवल. मस्त दोन तीनच भाकरी बनवाव्या लागतात, जास्त तर काही नाही, दोन तीनमध्येच काम होऊन जातं. भाजी होते तोपर्यंत सगळं पीठ वगैरे सगळं काढून ठेवते, राईस पण काढून ठेवते, कारण मला असं झालं आहे ना पटापट काम झालं पाहिजे. आणि गॅस पण चालू आहे, पण मी सध्या तर असं शेगडीच वापरते, कारण जास्त गॅसचं पण काही यूज होत नाही, म्हणजे यूज होतो तसा, लाईट नसल्यानंतर मग आम्हाला गॅसच वापरावा लागतो. पण आता सध्या कसं चाललं आहे, म्हणजे जेवढं ॲडजस्ट होईल तेवढं मी शेगडीच वापरत असते, तेवढा गॅस पण वाचतो. त्याच्यामुळे मी स जेव्हा लाईट वगैरे नसेल तेव्हा गॅसचा वापर करते, जास्त तर मी शेगडीच वापरत असते. मस्त अशी भाजी टाकून दिली तोपर्यंत म्हटलं चला आता आपलं जे द देवपूजा आहे ते करून घेऊया, कारण देवपूजेचा पण वेळ झालेला होता आणि मी लवकरच स्वयंपाकाला लागले होते, साडेसहाच्या दरम्यानच लागले होते. म्हटलं साडेसात आठपर्यंत स्वयंपाक होईन आणि लगेच जेवण करून घेऊया. आणि देवपूजेची वेळ झाली, म्हटलं चला आता पहिले देवपूजा करून घेऊया आणि त्यानंतरच मग तोपर्यंत भाजी पण होती आणि नंतर मग राईस वगैरे टाकून देईन आणि देवपूजेला लागले. देवपूजा केली मस्त. आणि माझा रोजचा माळ जप आहे, सकाळी पण मी अकरा माळ जप केला पारायणाच्या वेळेस, तो तर म्हणजे पारायणाच्या वेळेसच करते. आणि हा रोज सकाळी म्हणजे सकाळी जसं वेळ भेटेल सकाळ संध्याकाळ एक एक माळ मी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करते. आणि तर मग म्हटलं चला आता श्री श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करून घेऊया. आणि ऑलरेडी खूप उशीर झालेला होता मला ना खरंच म्हणजे असं खाली पण थोडं चालायला जायचं आहे, कारण दिवसभर मी घरातच होते ना, इतकं बोर होतं ना, सारखं डोकं पण माझं इतकं डेंजर दुखतंय अक्षरशः, म्हणजे मला काहीच समजत नाही, इतकं माझ्या डोक्यात चमका निघतंय. पण म्हटलं चला जेवण जेवण नाही सकाळपासून त्याच्यामुळे होत असेल. पण मग मी फायनली ॲसिडिटीची गोळी पण घेतली. म मला ते साबुदाणा वडे बिलकुलच चालत नाही, म्हणजे साबुदाणाच चालत नाही, पण थोडंफार खावं लागतं उपवास असल्यानंतर. फ्रूट्स पण नव्हते आणि खाली जायची पण इच्छा नव्हती, मग त्याच्यामुळे मग मी ते कॅन्सलच केलं. म्हटलं चला मस्त दोन वडे खाल्ले, पण आता एवढा त्रास होतोय ना, पाठीमागून माझं डोकं डायरेक्ट जड पडलंय. मग मी ॲसिडिटीची गोळी घेतली. त्यानंतर डोक्याची पण घेतली, कारण ॲसिडिटीची घेऊन पण काही डोकंच थांबत नव्हतं. मग परत मी एक दोन तासानंतर डोक्याची गोळी घेतली आणि फायनली तेव्हा जाऊन थोडंफार मला आता ठीक वाटते, पण डोकं जडच पडले मला. पहिलं म्हणजे हे डोक्याचं खूप दिवसापासून चालू आहे माझं, त्याच्यामुळे मला पहिलं डोकं म्हणजे ते डोक्याचं काहीतरी बघावंच लागेल. आता घरी गेल्यानंतर मी चेक करेल काय प्रॉब्लेम आहे काय नाही, कारण सारखं सारखं माझं डोकं इतकं जड पडतं ना, त्याच्यामुळे दुसरे काहीच कामं मला सुचत नाही. तर झालं मग आता सगळं वाचून वगैरे झालं होतं, संध्याकाळची पूजा झालेली होती आणि डोक्यामुळे मी काही भाकरी वगैरे काय केलं, काही शूट केलं नाही. तर फायनली नैवेद्यासाठी ताट बनवलं आणि मस्त राईस, भाजी, पोळी सगळं बीट वगैरे सगळं कांदा वगैरे कापून असं काहीतरी ताट होतं. स्वामींना नैवेद्य दाखवून घेतला, मस्त जेवणावरती ताव मारला, इतकं छान फुल जेवण झालं. आणि संध्याकाळच्या वेळेला थोडंसं खाली चालायला गेले, म्हटलं चला आता थोडं खाली जाऊन येऊया. असा होता आजचा दिवस. चलो बाय.